आपल्या भागातील जिल्हा परिषद शाळेची दयनीय अवस्था झाली आहे. त्या अनुषंगाने सरासरी आपण लक्ष द्यावं असं पालकांचं म्हणणं आहे.
जुन्या काळामध्ये एकूण आपले 5 माध्यमिक हायस्कूल आपल्या जिल्हा परिषदचे आहेत. 93-94च्या काळामध्ये, माझ्याच काळामध्ये सुसज्ज अशा पद्धतीची इमारतीचे बांधकाम आम्ही त्या काळामध्ये केलेले होते. त्याच्यानंतर त्या इमारती बांधलेल्या नाही. पुढच्या काळामध्ये ते सुद्धा चांगल्या पद्धतीचे हायस्कूलचे बिल्डिंग त्या ठिकाणी पूर्ण झाले पाहिजे. आता तर खाजगी शिक्षण आणि नाविन्यपूर्ण इंग्रजी माध्यमच्या शाळा वगैरे ह्याच्यासाठी पोरांचा आणि पालकांचा ओढा तिकडे होत असल्यामुळे जिल्हा परिषदेच्या शाळा हे ढपकायत झालेल्या आहे. परंतु तुम्हाला दाव्याने सांगतो की भविष्य काळामध्ये ह्या जशी बस जी आहे गरिबाची हे लालपरी ज्या पद्धतीने ओळखते तशा पद्धतीने गरीब मुलांच्या शैक्षणिकचा संकुल असलेली जिल्हा परिषद शाळा ही सर्व शैक्षणिक संकुल सुसज्ज पद्धतीने राहिलं पाहिजे अशा पद्धतीची सरकारचीच भूमिका असल्यामुळं येत्या काळामध्ये गाव तिथे शाळा चांगल्या पद्धतीचं व्यवस्थित कसं बांधल्या जाईल अशा पद्धतीचा आमचा प्रयत्न त्या ठिकाणी राहणार आहे.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.